जितका मीडिया या समाजाचा भाग आहे जितकी अपेक्षा या मीडियाकडनं तुमची ते आहे तेवढीच ही सुद्धा अपेक्षा असते की माध्यमांसोबत तुम्ही उभं राहावं माध्यमांच्या भूमिकाही तुम्ही समजून घ्याव्यात फक्त पण एक गोष्ट आहे याच्यातून मला एक गोष्ट कळली म्हणजे जी नेहमीच मी म्हणतो की माध्यमांकडून अपेक्षा आजही आहेत तुम्ही जेव्हा माध्यमांना हक्काने सांगतात की माध्यमांनी हे केलं पाहिजे माध्यमांनी ते करायला हवं याचा अर्थ अजूनही माध्यमांकडनं अपेक्षा आहेत आणि कुठेतरी त्या अपेक्षा पूर्ण माध्यम करतील थोड्या चुका सगळ्यांकडूनच होतात प्रत्येकजण माणूस आहेत त्या चुका कुठेतरी समजून घेतल्या जाव्या दोन्ही बाजू असतात आणि हेच तर खरं लोकशाहीचं आपलं गमक आहे लोकशाहीची हीच तर ताकद आहे की दोन्ही बाजू तिथे तेवढ्याच ठामपणे मांडल्या जाव्या तेवढ्याच ॲक्सेप्ट केल्या जाव्या मग अशी आमचा एक तरुण मित्र बोलताना म्हणाला की जेवढं बायकोचं लक्ष नसतं नवऱ्याकडे तेवढं दुसरी बायको ही मीडिया झालेली आहे दुर्दैवाने मित्रवर्य मीडिया दुसरी बायको हे मला थोडंसं खटकण्यासारखं आहे कारण ठीक आहे आजकाल तुमच्या कानावरती अनेक गोष्टी पडत असेल दुसऱ्या बायकोच्या पण दुसरी बायको म्हणणं आपण कदाचित आईसारखं म्हणू शकतो एवढं लक्ष आईचं मुलाकडे असतं की आपलं मूल धडपडू नये मुलाने खाल्लं का मुलगा मुल मुल चुकला तर वेळीच त्याचे कान पिळणारी आई हे माध्यम आहेत आणि एक तर दुसरी बायकही कॉन्सेप्टच पटत नाही हो आपल्याला कायदाही अलाव करत नाही दुसरी बायको ही कदाचित फँटसी असेल पण ही काही कॉन्सेप्ट असू शकत नाही कोणाची की दुसरी बायको म्हणून लक्ष ठेवणे आई कदाचित मी म्हणेन तेवढाच हक्का नाही कारण वेळ पडला तर माध्यम त्यांची कानं पिळू शकतात त्याला रागावू शकतात दटावू शकतात आणि तेवढ्याच मायेने त्यांनी काही केलेल्या गोष्टी सांगू शकतात दुर्दैवाने आमच्या नशिबी चांगलं सांगण्याचा योग फार कमी वेळा येतो ही जबाबदारी नाही घ्यावी चांगल्या गोष्टी सांगण्याची आम्हालाही संधी मिळावी अनेक सक्सेस स्टोरीज अशा कोंकारजींची जशी स्टोरी आहेत आम्ही तोही मांडण्याचा प्रयत्न करत असतो अनेक तरुण मुलांच्या स्टोरी येतात पण दुर्दैवाने त्याच्याकडे लोकांना फार लक्ष द्यायला वेळ नसतो युवा हा राजकारणात का आला पाहिजे किंवा राजकारणात युवांनी काय यावं बाबा ठीक आहे आपण म्हणतोय की बाबा सशक्त युवा सशक्त भारत असं का याचं उत्तर असं की आजचा जो युवा आहे त्याला प्रत्येक गोष्टीची माहिती झाली आहे सोशली टेक्नॉलॉजिकली सामाजिक तसं तांत्रिक दोन्ही पण गोष्टीमध्ये आज जो युवाला एक्सपोजर भेटलाय यंग जनरेशन आज मला असं वाटतं की काही गोष्टी मला माहीत नसतील तसं मी युवाचं आहे म्हणा अजून काही म्हातारा झालो नाही मी पण तरी माझ्यापेक्षाही जास्त गोष्टी तुम्हाला माहीत असतील कारण आता कमलेश जीकडे आहेत मीडिया सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग झाला आहे आज की प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं अवेअरनेस आहे आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे हा जो डेटा तुम्हाला रोज भेटतोय ते तुम्हाला सशक्त करतं ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे तुम्हाला आज जगाचा पण अभ्यास आहे पूर्ण पृथ्वी तलावर चांगल्या पॉलिसिया कुठं बनतायत वाईट कुठं घडतंय चांगल्या गोष्टी कुठं घडतायत भारताने कुठल्या दिशेने गेलं पाहिजे या प्रत्येक गोष्टीवर तुमचं एक ठाम मत आहे असू शकतं आणि असलंच पाहिजे म्हणून युवाची गरज आहे राजकारणात आणि जेव्हा हा युवा राजकारणात येईल तेव्हा राजकारणाचा स्कोप नक्कीच वाढेल का कारण आजच्या युवाला समाजाची जाणीव पण आहे कारण आधी तरी गोष्ट बऱ्यापैकी सोप्या होता बऱ्यापैकी इन जी म्हणतो ती कमी होती पण आज बघतोय आपण इन भारतातच आणि प्रत्येक कोपऱ्यात का ना खूप वाढली आहे आता इन म्हणजे काय गरीब लोक खूपच गरीब झालेत श्रीमंत खूपच श्रीमंत होत गेलेत तो हा जो फरक आहे तो आज वाढत चाललाय मग हा फरक कुठंतरी जेव्हा आपण मिटवायचा प्रयत्न करतो किंवा हातात घेतो तेव्हा आपल्याला सशक्त युवाची गरज आहे कारण त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आहे त्यांना माहीत आहेत की गोष्टी कशा करू शकतो गोष्टी कशा राबवू शकतो आणि रोष गोष्टी कशा केल्या पाहिजेत म्हणूनच ठीक आहे तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही करा व्यवस्थित करा डिग्री घ्या चांगल्या डिग्र्या घ्या पण राजकारणात तुम्ही या कारण तुमचं छोटंसं पाऊल पण खूप मोठा बदल घडवू शकतं